नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात नेहमीच सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथी ही येत असते. हिंदू दिनदर्शिकेनुसार पौर्णिमा ही शुक्ल पक्षात येते. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु कार्तिक महिन्याची पौर्णिमा अत्यंत शुभ आणि लाभदायक मानली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दीपदान केल्याने अनेक पटीने अधिक शुभ फळ मिळते अशी मान्यता आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदीपावली किंवा देवदिवाळी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शंकराने त्रिपुसुरा नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून देवदिवाळीला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक स्नानाला अतिशय महत्त्व आहे. कार्तिक स्नानाचा कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी शेवटचा दिवस असतो. या दिवशी कार्तिक स्नान केल्याने जीवनामध्ये आनंद, सुख, शांती, समृद्धी येत असते असेही म्हटले जाते. कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी, ज्याला देवांसाठी दिव्यांचा उत्सव म्हणूनही ओळखले जाते, ती साजरी केले जाते. असे मानले जाते की या दिवशी आकाशातील सर्व देव पवित्र गंगेवरती स्नान करण्यासाठी आणि संध्याकाळी दिवाळी साजरी करण्यासाठी पृथ्वीवरती येतात. कार्तिक पौर्णिमेला तलाव, नद्या आणि इतर जलकुंभांमध्ये दिवे लावल्याने भूतकाळातील पापे नष्ट होतात आणि मोक्षाची प्राप्ती होते अशीही मान्यता आहे. त्यामुळे ती व्यक्ती दैवी आशीर्वादासाठी पात्र बनते. कार्तिक पौर्णिमा ही उद्या शुक्रवारी 15 नोव्हेंबर 2024 रोजी सर्वत्र साजरी केली जाणार आहे. हा दिवस संपूर्ण कार्तिक महिन्यात केल्या जाणाऱ्या धार्मिक स्नानाची समाप्ती दर्शवतो. कार्तिक पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये पवित्र डुबकी घेणे, दिवे लावणे, प्रार्थना विधी, दान यात व्यस्त राहणे यामुळे शाश्वत पुण्य प्राप्त होते असेही मानले जाते. पण आता प्रत्येकालाच पवित्र नदीवरती जाऊन कार्तिक स्नान करणे शक्य नाही. त्यामुळे उद्याच्या दिवशी जो तो कार्तिक स्नानाचा शेवटचा दिवस आहे, तर तुम्हालाही अंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आहेत. या वस्तू तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य लाभेल.
कार्तिक स्नान देखील तुमचं होऊन जाईल आणि तुमचे सर्व दोष अडचणी दूर होऊन घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. कार्तिक स्नान करण्यासाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी वस्तू टाकायची आहे तर ती टाकल्यानंतर तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे आणि दीपदान देखील करायचं आहे. तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी चॅनलवरती पहिल्यांदा असतील तर त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि त्यामुळे तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. बघा, आषाढी एकादशीपासून सुरू झालेल्या चातुर्मासाची सांगता ही कार्तिकी एकादशीला होते आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी 4 महिन्याच्या योगनिद्रेतून भगवान श्री हरी विष्णू हे जागे होतात. या दिवशीपासून तुळशी विवाहाला सुरुवात होते आणि कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असतो. कार्तिक पौर्णिमा ही वर्षभरातील सगळ्यात मोठी पौर्णिमा मानली जाते. आपल्या हातून कळत न कळतपणे घडलेल्या चुकांमधून, त्याचबरोबर आपल्या हातून काही पाप देखील झालेले असतात, तर त्या पापांपासून मुक्तता मिळवण्यासाठी कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा अतिशय शुभ मानला जातो. तर ज्याच्याही कळत न कळत काही चुका घडलेल्या असतील तर त्याचे परिणाम त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यावरती खूप होत असतात. बघा, मग तुम्ही कोणत्या नवीन कार्याची सुरुवात करता त्यामध्ये सतत तुम्हाला अपयश येतं, अडथळे येतात, संकटे येतात, खूप कष्ट करता, मेहनत करता, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही, या ना त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या मागे लागलेले आजार पण असतात. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते तरी ती बरी होत नाही, असे अनेक अडथळे आपल्या घरामध्ये येत असतात. तर त्यासाठी तुम्ही घरामध्ये या पवित्र गोष्टी करायला सुरुवात केल्या तर नक्कीच त्याचं तुम्हाला शुभ आणि चांगलं फळ मिळेल. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. प्रत्येकाला लवकर उठायचं आहे, पण आपली पौर्णिमा जी आहे तिचा प्रारंभ कालावधी हा सकाळी 6:19 होत आहे. तर तुम्हाला त्याच वेळात पौर्णिमा सुरू झाल्यानंतर त्याच काळात तुम्हाला हे स्नान करायचं आहे. जे आंघोळीचं आपण पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये सगळ्यात पहिलं तुम्हाला 7 काळे मिरी घालायचे आहेत. काळी मिरी ही बाधा, नकारात्मकता, अपवित्रता, संकट, क्लेश, कलह दूर करण्यासाठी सर्वात प्रभावी असते. यानंतर आंघोळीच्या पाण्यात आपल्याला अर्धा झाकण पंचगव्य, एक झाकण गोमूत्र आणि थोडंसं गंगाजल घालायचं आहे. चिमूटभर तुम्हाला या पाण्यामध्ये हळद घालायची आहे आणि जर तुमच्या घरामध्ये खड्यांचं मीठ असेल तर खड्या मिठाचा एक खडा तुम्हाला घालायचा आहे. बारीक मीठ असेल तर अगदी एक चिमूटभर बारीक मीठ तुम्ही घातलं तरीही चालेल. आता हे तुम्हाला पाणी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वतःच्या शरीराला सुगंधी उटणं लावायचं आहे.
बघा, उद्याच्या दिवशी उटण्याचा मान हा खूप मोठा आहे. उटणं नसेल तुम्ही घरी बनवू शकता किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला तुळशी माता जी आहे ह्या तुळशीची माती तुम्ही घेऊ शकता. तुळशीची माती ही सर्वात पवित्र आणि सर्वात प्रभावी मानली जाते. थोडीशी तुळशीची माती तुम्ही संपूर्ण शरीराला उटणं समजून लावा आणि त्यानंतर ज्या काही वस्तू अंघोळीच्या पाण्यात घालायला मी सांगितलेल्या आहेत त्या वस्तू घालून त्या पाण्याने स्वच्छ स्नान करा. अंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा किंवा जो विष्णू गायत्री मंत्र आहे या विष्णू गायत्री मंत्राचं पठण करा. संपूर्ण स्नान करत असताना भगवान विष्णूंचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि मग त्यानंतर ज्या काही तुमच्या सेवा असतील किंवा उद्याच्या दिवशी तुम्ही जे उपाय करणार असाल तर ते तुम्ही करू शकता. बघा, उद्याच्या दिवशी जर या काही छोट्या मोठ्या वस्तू घालून तुम्ही स्वच्छ पवित्र स्नान केले तर नक्कीच तुमचे दोष अडथळे दूर होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येऊन तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.